पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील मानल्या जाणाऱ्या आणि वाहनांना बंदी असलेल्या माथेरानमध्ये आता मालवाहतुकीसाठी माणसांकडून ओढल्या जाणाऱ्या अमानवीय हातगाड्या बंद करून पर्यावरणपूरक ई-टेम्पो सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. माजी नगरसेवक शिवाजी शिंदे यांनी या संदर्भात थेट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि माथेरान सनियंत्रण समितीकडे निवेदन सादर केलंय. माथेरानमध्ये यापूर्वी हातरिक्षा मानवानं मानवाला ओढण्याची प्रथा ही बंद करून त्याऐवजी ई रिक्षा सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला. याच धर्तीवर आता जीवनावश्यक वस्तूंच्या वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या हातगाड्या बंद करण्याची देखील मागणी करण्यात आली आहे. माथेरानची लोकसंख्या सुमारे चार हजार चारशे असून वर्षभर मोठ्या संख्येनं पर्यटक माथेरानला भेट देत असतात. अशा परिस्थितीत जीवनावश्यक खाद्यसामुग्री, बांधकाम तसंच घरगुती वस्तूंच्या वाहतुकीसाठी आजही घोडे आणि मानवी श्रमाद्वारे चालवल्या जाणाऱ्या हातगाड्यांचाच वापर होतो. शिवाजी शिंदे यांनी आपल्या निवेदनात माथेरानच्या उबडखाबड आणि चढउताराच्या भौगोलिक परिस्थितीत मजुरांना हातगाडी ओढताना होणारी दमछाक आणि त्यांचं होणारे शोषण याकडे लक्ष वेधलंय. या संदर्भात त्यांनी भारतीय संविधानातील कलम तेवीसचा आधार घेतलाय. भारतीय संविधानातलं कलम तेवीस सांगतं, सक्तीचं श्रम, मजुरीच्या नावाखालील गुलामगिरी बंदी आहे. मोबदला मिळाला तरी जर काम नाईलाजानं जबरदस्तीनं होत असेल तर तेही गुलामगिरीच आहे. याच आधारे सर्वोच्च न्यायालयानं आधी हातरिक्षा बंद करून ई रिक्षा सुरू केल्या. पण आता प्रश्न उरलाय मालवाहतुकीचा. अजूनही घोडे आणि हातगाड्या वापरल्या जात आहेत. मजुरांचं आयुष्य अक्षरशः रसतळाला गेले.
मागील सहा ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने माथेरानच्या संदर्भात आणि इथल्या अमानवी प्रथेने ज्या काही रिक्षा ओढल्या जातात याच्या बाबतीत अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आणि या निर्णयाच्याच अनुषंगाने माथेरानमध्ये जे काही मालाची वाहतूक केली जाते ती माणसांनी खेचून केली जाते. हातगाडी या प्रकाराने माणसं ते रेटत रेटत शहराला लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा केला जातो. आणि शासना त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने शासनाला निर्देश दिलेले आहेत की पुढच्या सहा महिन्यामध्ये या बाबतीतली पॉलिसी त्या ठिकाणी ठरवण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि या बाबतीत माथेरानचं जे काही वाढतं पर्यटन आहे आणि या वाढत्या पर्यटनाला जीवनावश्यक वस्तूंचा जो काही पुरवठा होतो तो या प्रकारे पुरवठा होतो. म्हणून या बाबतीमध्ये शासनाने जी काही ही पद्धत आहे ही बंद करून त्या ठिकाणी ई टेम्पो सारख्या गोष्टी आणणे आवश्यक आहे. कारण आता ई रिक्षा आलेल्या आहेत तर ई टेम्पो जर का याच्यामध्येच काही लोकांना ई टेम्पो दिले तर फार चांगल्या प्रकारे वाहतुकीचा प्रश्न सुटेल.
आज जे मजूर हे काम करतायत त्यांची पुढची पिढी हे अमानवी काम कधीच स्वीकारणार नाही. तरुण पिढी सन्मानाचा रोजगार शोधेल. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की येत्या काही वर्षात माथेरानमध्ये मालवाहतुकीसाठी मजूरच उपलब्ध होणार नाहीत. यामुळे मालवाहतुकीचा मोठा प्रश्न देखील उभा राहू शकतो.
आणि या शहराला ज्या काही गरजा गरजाच्या वस्तू लागतात त्या खेचण्यासाठी जे काही लेबर आहेत ते यवतमाळ आणि या भागातील आदिवासी लोक करतात. आता हा जो लेबर वर्ग आहे हा काय पुरेसा नाही आहे आणि हा उपलब्धही होत नाही आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची ही तरुणाई अशा प्रकारचं हे अमानवी काम करणार नाही आहे. त्यामुळे भविष्यामध्ये माथेरानच्या या वाहतुकीचा प्रदेश प्रश्न हा प्रचंड जटिल होणार आहे. त्यामुळे शासनाने या बाबतीत अतिशय तातडीने निर्णय घेणं हे आवश्यक आहे.
ई टेम्पोच्या माध्यमातून मानवी श्रमशोषणाला कायमचा आळा बसेल. श्रम करणाऱ्या घटकांना स्वाभिमानानं जगण्याची संधी मिळेल. मालवाहतूक अधिक कार्यक्षम आणि आधुनिक होईल. ई रिक्षा प्रकल्प यशस्वी झाल्यानंतर माथेरानमध्ये आता मालवाहतुकीच्या क्षेत्रातही ई क्रांती होऊन अमानवी प्रथेचा अंत होण्याची अपेक्षा आहे. शासन या संवेदनशील विषयावर काय निर्णय घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागले. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.